देवाचं नाव घेतात, पण जिथे देवाचं नाव घ्या म्हटलं तर त्यांना काय मानमान्यता करावं लागते. का तर तुम्ही देवाचं नाव घ्या. पण माणसाने सहखुशीने आपल्या मनाने, मी तर ना म्हणते की माझं नाव घ्या, मी कोणाचं नाव घ्या म्हटलं का? बरं तुम्हाला म्हटलं का तुमच्या पतीचं नाव घ्या म्हणून? नाही, तर कोणाचं नाव घ्या म्हटलं? देवाचं नाव घ्या म्हटलं. देवाचं नाव घ्यायचं, एकादशीचं व्रत करायचं. काही काही लोकांना एकादशीचं व्रत करा म्हटलं का काय म्हणते, एकादशीचं व्रत आमच्याच्यानं करणं होत नाही. तसं नाही, दिवसभर खायचं, पण काय खायचं? फराळ खायचं. दिवसभर तोंड खाली ठेवायचं नाही, दिवसभर जरा आपण काय एकादशी करा. दिवसभर लागते ते खायचं, पण एकादशीचं माणसाने जीवनामध्ये व्रत केलं पाहिजे. कारण त्या व्रतामध्ये अशी पावर आहे. ते व्रत जर केलं तर आपल्याला मृत्यू हा चांगलाच येत असतो. त्या देवाचं नाव घेतलं, त्या संतांच्या संगतीत राहिलं तर आपला मृत्यू सुद्धा चांगलाच होत असतो. पण त्या देवाचं नाव घेणे आवश्यकता आहे. अहो, एकदा देवाने संत नामदेव महाराजांच्या घरी जाण्याचा आणि त्या भक्तांचा भक्तांच्या घरी जावं आणि तो भक्त आपल्यासाठी काय सेवा करतो काय नाही करतो याची देखभाल आपण करावी. म्हणून नामदेव महाराजांच्या घरी देवाने ठरवलं की आता आपण आपल्या भक्ताच्या घरी गेलो पाहिजे आणि भक्ताच्या घरी जाऊन आपण भक्त आपल्याला काय देतो खाण्यास, कारण आज एकादशीचं व्रत आहे आणि त्या व्रताच्या दिवशी आपला भक्त आपल्याला खाण्याकरता काय देतो देवाला पाहायचं होतं. देवाला आपल्या भक्ताची परीक्षा घ्यायची होती. म्हणून देवाने आपल्या ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि म्हातारा असं वेश म्हाताऱ्या अवस्थेमध्ये भगवंत झाले. आणि झाल्याच्या नंतर देव ते नामदेव महाराजांच्या घरी निघाले. नामदेव महाराजांच्या घरी जाताच नामदेव महाराजांना आवाज दिला आणि आवाज देताच त्यांना सांगितलं की तुम्ही देवाचे नितांत असे भक्त आहात, तुम तुम्हाला काही मागा तुम्ही सहज सहखुशीने देऊन देता, असं देवाने सांगितलं. म्हणजे त्या ब्राह्मण ब्राह्मणांनी सांगितलं देव नामदेव महाराजांना. आणि सांगितल्याच्या नंतर नामदेव महाराज म्हणाले की हो देतो, पण काय पाहिजे तुम्हाला? त्यावेळेस ते ब्राह्मण म्हणाले, म्हणजे देव म्हणाले की मला जेवायला द्या, कारण मला खूप भूक लागली आहे आणि आता जर मला काही वेळामध्ये जर तुम्ही जेवण दिलं नाही तर माझा प्राणही सुटू शकतो.
मला जेवायला द्या. त्यावेळेस नामदेव महाराज म्हणाले की काही झालं तरी मी जेवायला देऊ शकत नाही, कारण आज एकादशीचं काय आहे, व्रत आहे. आणि ज्या दिवशी एकादशीचं व्रत असतं त्या दिवशी आमच्या घरी कोणीही येवो त्यांना आम्ही जेवण नसतं देत, तर त्यांना काय देत असतो, तर फराळ देत असतो. त्यावेळेस त्यांना सांगितलं की उपवासाचं आहेत आमच्या घरी कंदमुळे, ते तुम्हाला देतो आम्ही, ते तुम्ही खा. पण देव म्हणाले की नाही, याची आपल्याला परीक्षाच घ्यायची आहे. देव म्हणाले की मला ते पाहिजे नाही, मला जेवणच पाहिजे, अन्नच पाहिजे असं सांगितलं. पण नामदेव महाराज म्हणाले की देवा माझा काही हो मला, पण मी जेवण करायला देत नाही. जर तुम्हाला कंदमुळे खायचे असेल तर मी लगेच देतो. पण देव म्हणाले की नाही, मी ना कंदमुळे खाणार नाही, मला फक्त काय पाहिजे तर जेवणच पाहिजे, अन्नच पाहिजे असं सांगितलं. आणि देवाने आपले त्या नामदेव महाराजांच्या घराच्या समोर दारामध्ये आपले गोल गोल असे गरागरा डोळे फिरवले, आपलं अंग फिरवलं आणि धडकन खाली पडले, खाली पडले आणि खाली पडताच आपला प्राण सोडला. आणि प्राण सोडल्याच्या नंतर नामदेव महाराजांनी हात लावून बघतात तर देवाने आपला, त्या ब्राह्मणाने आपला प्राण सोडला होता. प्राण सोडताच काही लोक पळत आले की ब्राह्मण आहेत आणि नामदेवा तुझ्या घरासमोर पडला आहे, अरे तू तर देवाचा भक्त आहेस, मग तुला समजत नाही का, तुला कळत नाही का? अरे तू त्या ब्राह्मणाचा जेवण मागितलं, तू जेवायला दिलं नाही. अरे काही जर दिलं असतं तू जेवायला तर त्याचा प्राण आज जात नव्हता. असं म्हटल्याच्या नंतर त्या गावकऱ्यांनी ठरवलं की नामदेवा आता तू काय करू शकतो. त्यावेळेस नामदेव महाराज म्हणाले की अरे हो, त्या देवाने, त्या ब्राह्मणाने माझ्या दारासमोर प्राण सोडला आहे, तसाच मीही माझा प्राण देते. सुंदर अशी त्या ब्राह्मणांची म्हणजे त्या देवाची सुंदर अशी भव्य यात्रा काढली आणि तो सोहळा त्यांचा काढला. आणि तो सोहळा काढल्याच्या नंतर वाळवंटामध्ये घेऊन गेले. वाळवंटामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर एका चितेवर त्या ब्राह्मणांना म्हणजे देवाला ठेवलं आणि एका चितेवर स्वतः नामदेव महाराज झोपले. आणि झोपल्याच्या नंतर देव पाहू लागले की खरंच नामदेव हा प्रणीत भक्त आहे माझा, कारण जवळचा भक्त आहे आणि भगवंताचा लाडका भक्त म्हणजे नामदेव महाराज होते. आणि तेवढ्यामध्ये आता अग्नी देणार अग्नी देणार तेवढ्यामध्ये ब्राह्मणाच्या ब्राह्मणांना अग्नी दिली आणि काही क्षणामध्ये आता नामदेव महाराजांकडे जाणार. नामदेव महाराजांना सुद्धा अग्नी दिली. अहो जशी अग्नी दिली तसेच देव आपलं देवाने आपलं रूप दाखवलं आणि देवाने आपलं रूप दाखवल्याच्या नंतर आपल्या भक्ताची म्हणजे त्या नामदेव महाराजांची अग्नी चालू असलेली त्या नामदेव महाराजांना त्या अग्नीमधून चांगल्या प्रकारे बाहेर काढलं. त्या अग्नीमधून नामदेव महाराजांना वाचवलं देवाने. आणि वाचवल्याच्या नंतर सर्वांना भगवंताने आपलं प्रत्यक्ष रूप दाखवलं आणि रूप दाखवल्याच्या नंतर नामदेव महाराजांना सांगितलं की नामदेवा, अरे तू खरंच माझा भक्त आहे, खरंच तू नाही तर नाहीच दिलं अन्न, कारण त्या अन्नाचा तू पापी झाला नाही. कारण ज्या दिवशी आपण एकादशीच्या दिवशी अन्न खात असतो तो अन्न नाही तर आपण काय खात असतो, तर ते पाप खात असतो आपण. तर कमीत कमी एकादशीचं व्रत आपण जीवनामध्ये केलं पाहिजे. तसंच नामदेव महाराजांना नाही तर त्या ब्राह्मणांना नाहीच दिलं खायला, पण त्यांना सांगितलं होतं की तो एकादशीचं तुम्ही कंदमुळे देते ते खा, पण नाही खाल्ले. आणि देवाने नामदेवाची भक्ती पाहिली, नामदेवाची श्रद्धा पाहिली, कारण देवासाठी आणि त्या ब्राह्मणासाठी नामदेवाने स्वतःचाही प्राण आपला देण्यास ठरवलं आणि सांगितलं की देवा, माझी ही वंशापासून, माझी माझ्या पूर्वजांपासून ही काय आहे तर परंपरा आहे, कारण माझ्या पूर्वजांनीही एकादशीचं व्रत कधी मोडलं नाही. आमच्या घरी जो कोणी येईन त्याला वापस तर केलं नाही एकादशीच्या दिवशी आल्याच्या नंतर, पण त्याला एकादशीच्या दिवशी कंदमुळे खाण्यास दिले. पण देवा, तुम्ही तर मला फक्त आणि फक्त अन्नच मागितलं होतं, पण मी अन्न देण्यास पापी नव्हतं होत, ते दोष मला लागले असते म्हणून मी तुम्हाला अन्न दिलं नाही. कारण नामदेव महाराजांच्या नामदेव महाराजांच्या घरामध्ये परंपरा होती आणि तीच परंपरा नारा महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये.
मनी मयाचा नारा, मनी मयाचा नारा, मनी मयाचा नारा, मनी मयाचा नारा.